नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. पुसद येथील कोर्टा जवळ देशी कट्टा बाळगणाऱ्या इसमाला उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद यांचे पथकाने केले जेरबंद. दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी शेख सलीम शेख इस्माईल, वय 21 वर्ष, राहणार तुकाराम बापू वार्ड, पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ हा न्यायालयाचे परिसरात गावठी कट्टा बाळगून असल्याची गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने तात्काळ अधीनस्थ पथकाने सापळा कारवाई करून नमूद इसमास न्यायालयाचे डावे गेट समोरील स्वर्गवासी अण्णाभाऊ साठे पुतळ्यासमोर ताब्यात घेऊन झडती घेतली असता सदर इसमाचे पॅन्टमध्ये एक गावठी कट्टा काळ्या सिल्वर रंगाचा व दोन जिवंत काडतूस असे असलेली किंमत अंदाजे 27,000 रुपयाची जप्त करण्यात आली. सदर आरोपीकडे शस्त्र बाळगण्याचे कोणतेही परवानगी नसल्याने सदर अवैध शस्त्र बाळगणारा नामे शेख सलीम शेख इस्माईल विरुद्ध पोलीस स्टेशन पुसद शहर येथे फिर्याद नोंद करून कलम 3/25 भारतीय शस्त्र अधिनियम 1959 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. सदर अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या विरुद्ध रेड कारवाई कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ यांच्या मार्गदर्शनानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय पुसद येथील पथकातील पोलीस अंमलदार पराग गिरनाळे, नरेश नरवाडे, पोलीस हवालदार अभिजित सांगळे, उमेश राठोड यांनी केली. उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे यांनी जनतेस आवाहन केले आहे की अवैध अग्निशस्त्र बाळगणारा हा उपविभागातील कोणत्याही ठिकाणचा असला तरी त्याची निसंकोचपणे माहिती द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गुप्त ठेवण्यात येईल व गुन्हेगारावर कार्यवाही करण्यात येईल, असे जनतेस आवाहन केले आहे.
सगळ्यांना नमस्कार. काल जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती रॅली चालू होता, अराउंड 8 वाजता आम्हाला माहिती भेटला की एक माणूस सिटीच्या हद्दीमध्ये कट्टा घेऊन फिरत आहे म्हणून आणि मी माझ्या पथकांना मी डिप्लॉय केला. त्यांनी अराउंड 9:30 वाजता त्यांना ताब्यामध्ये घेतला, त्यांच्या बॉडी चेक केला आणि त्यांच्याकडून एक गावठी कट्टा आणि दोन राऊंड त्यांनी सीज केला. त्यांना विचारपूस केला तर त्यांनी सांगितलं की त्यांचं नाव शेख सलीम शेख इस्माईल आहे, एज अराउंड 21 इयर्स, राहणार तुकाराम बापू वार्ड, पुसद सिटीच्या हद्दीमध्ये येतात. त्या केसमध्ये आम्ही आर्म्स ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे पुसद सिटी पोलीस स्टेशनमध्ये आणि पुढचा तपास चालू आहे. धन्यवाद.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.